आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
पार्टीच्या वतीने आणि महायुतीच्या वतीने निषेध करतो. आपण काय करतो याचं भान नसणारा जितेंद्र आव्हाड कायमच महापुरुषांची विटंबना करणं, त्यांच्याबद्दलचे चुकीचे उद्गार काढणं हे कायमस्वरूपी झालेलं आहे. आणि असं करत असताना परत माफी मागायची. आपण काय करत आहोत, आपण कुठल्या पद्धतीचा गुन्हा करत आहोत, स्टंटबाजी करण्याच्या नादात आपण काय करत आहोत, स्टंटबाजी करायच्या नादात जी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे निर्माण झालं, हे संविधान संपवण्याचा प्रयत्न ज्यांच्यामुळे हे संविधान निर्मिती झाली त्यांचा फोटो फाडणं म्हणजे यांची खरी वृत्ती जी आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाची खरी वृत्ती या माध्यमातून जनतेसमोर आलेली आहे. जनता याला कधीच माफ करणार नाही. आणि आम्ही महायुतीच्या माध्यमातून एक आवाहन करतो की जितेंद्र आव्हाडांना यापुढं या पद्धतीचे जर त्यांनी वक्तव्य केली तर त्यांना फिरू देणार नाही. आणि आमची शासनाकडे विनंती आहे की या संदर्भात गुन्हे नोंद करण्यात यावं, यांचं मागचं रेकॉर्ड चेक करण्यात यावं. वेळोवेळी मल्हारराव होळकरांच्या विरोधात असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात असेल किंवा अनेक महापुरुषांच्या बाबतीत अशी विधानं करून कुठंतरी प्रसिद्धी मिळवायची तर आणि समाजात तेढ निर्माण करायची, अशा वृत्तीच्या माणसावर जास्त कठोरपणे गुन्हे दाखल व्हावे आणि त्यांना कठोर शासन व्हावं अशी मी या माध्यमातून विनंती करतो. आणि हे जर नाही थांबलं तर हे आंदोलन असंच चालू राहील अशी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने शासनाला विनंती करतो आणि पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करतो.
स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेणारे मांजरासारख्या डोळ्याचं काल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे फोटो असलेलं चित्र फाडलं आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राने पूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीनं आंबेडकरी समाज असू द्या किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर विश्वास ठेवणारे सर्व समाज बांधव असू द्या, ज्या पद्धतीनं काल ही घटना घडली ती संतापाची लाट पूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. तर आपल्या माध्यमातून या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे की महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या ते दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना जितेंद्र आव्हाडांना त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करून त्यांना या ठिकाणी अटक केली पाहिजे अशी या ठिकाणी मागणी आम्ही करत आहोत. आणि त्याचबरोबर एवढं न झाल्यास महाराष्ट्राच्या संपूर्ण या ठिकाणी कानाकोपऱ्यामध्ये यांच्या विरुद्ध आंदोलन या ठिकाणी केलं जाईल. ज्या पद्धतीने या ठिकाणी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा सत्याग्रह केला त्या पवित्र भूमीमध्ये जाऊन ज्या पद्धतीने त्यांनी बाबासाहेबांचा या ठिकाणी फोटो पाडलेला आहे त्या कुत्र्याला सुद्धा या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी अटक करणं ही या ठिकाणी या सोलापूर शहरातल्या महायुतीच्या माध्यमातून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौकामध्ये या ठिकाणी आंदोलन होत आहे, विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या, या, या आंदोलनाच्या माध्यमातून जितेंद्र आव्हाडांना लवकरात लवकर अटक करावे अशी या ठिकाणी मी मागणी करीत आहे.
युती महायुतीच्या माध्यमातून मागणी असणार आहे की जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात ॲट्रॉसिटी दाखल करावं व त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करावं. कारण वेळोवेळी महापुरुषांचा अपमान करणं, वेगवेगळ्या समाजांचा अपमान करणं, त्या समाजाच्या महापुरुषांचा अपमान करणं, महात्मा बसवेश्वर असतील, मल्हारराव होळकर असतील, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सर्व समाजाच्या महापुरुषांचा अपमान करायचा आणि आपण काहीतरी वेगळे आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करणं, वारंवार प्रयत्न जितेंद्र आव्हाड यांच्याकडनं केला जातो. तर याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि याच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची या माध्यमातून मागणी आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समस्त देशासाठी नव्हे तर जगासाठी पूजनीय आहेत. त्यांचा त्यांनी फोटो पाडून जे आंदोलन केलं त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. जितेंद्र आव्हाड हा महामूर्ख मनोवृत्तीचा व्यक्ती आहे. त्याने प्रसिद्धीच्या हवासापोटी आणि स्टंट करण्याच्या हवासापोटी त्यांनी हे कालचं जे कृत्य केलं त्याचा महायुती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही निषेध करतो. गेल्या दोन चार महिन्याखाली त्यांनी मल्हारराव होळकर असतील, त्याचबरोबर जगद्गुरू महात्मा बसवेश्वर असतील, यांच्याबद्दल देखील अनुउद्गार काढलेले होते. त्याबद्दल देखील त्यांनी माफी मागितली होती. परंतु सतत चूक होणं का जाणूनपूर्वक कर करणं ते हा त्यांचा हेतू आहे असं मला वाटतं. तर जाणीवपूर्वक ही कालची घटना घडली केलेली आहे. त्यामुळं त्यांच्यावर माननीय मुख्यमंत्री असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, यांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी आम्ही मागणी करतो.
जे कृत्य केलं, जे निंदनीय कृत्य केलं, बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडण्याचा त्यांनी फाडून दाखवलं. लोक सर्वसामान्य या देशामध्ये संतप्त प्रति-, प्र-, प्रतिक्रिया उमटली. या देशातल्या सगळ्या नागरिकांना ज्यांना आपल्याला स्वातंत्र्य बाबासाहेबांनी मिळवून दिलं, ज्यांना बोलण्याचा अधिकार दिला, ज्यांना मताचा अधिकार दिला, ज्यांना या, या देशाचे घटनेचे शिल्पकार आहेत, त्यांच्या संदर्भात त्यांनी काल जे कृत्य केलं आणि या रा-, या देशामध्ये, या राज्यामध्ये सातत्यानं जितेंद्र आव्हाड या, या देशाच्या थोर व्यक्तीबद्दल.
आपण Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. बारावी पास विद्यार्थ्यांचे घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थी व पालकांनी लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइमच्या वतीने हार्दिक अभिनंदन. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस.